जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
Bharat Petroleum Corporation Limited Mumbai Manmad Bijasan pipeline Dhule R O U तर्फे सांगवी तालुका शिरपूर जिल्हा धुळे येथे स्वच्छता पखवाडा कार्यक्रम राबविण्यात आला. या अंतर्गत सांगवी ग्रामपंचायतमध्ये स्वच्छतेचे महत्त्व पटवून देण्यात आले आणि मोफत दंत चिकित्सक शिबिर घेण्यात आले. या शिबिरात जवळजवळ पंच्याऐंशी रुग्णांनी लाभ घेतला. या शिबिरात डॉक्टर सोनाली बोडके व निधी अग्रवाल यांनी रुग्णांची दंत तपासणी करून त्यांना आरोग्य सल्ला दिला. तसेच बी पी सी एल कंपनीकडून आरोग्यासाठी उपयुक्त वस्तूचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास गावातील महिला, पुरुष तसेच युवक युवती यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती गावातले उपसरपंच सदस्य तसेच पोलीस विभागाचे पुरोहित आणि मोरेदादा यांची उपस्थिती होती. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आणि मार्गदर्शन बी पी सी एल कंपनीचे अधिकारी श्री कैलास काळे सर यांचे होते. तसेच श्री विनीत सर यांचे देखील मार्गदर्शन लाभले. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सुरक्षा रक्षक गार्ड बोर्डचे पर्यवेक्षक श्री संतोष धनराव आणि रवींद्र पाटील यांनी विशेष प्रयत्न केले व कंपनीचे सर्व कर्मचारी यांनी देखील मोलाची साथ दिली.
आणि त्याच्यामध्ये खडीसाखर टाकायची, कारण की पेशंटचं म्हणणं असते, मॅडम आम्ही हे पंधरा वर्षापासून वापरत आहोत, राईट, आम्ही हे एकदम सोडू शकत नाही आणि आम्ही पण त्यांना सांगू शकत नाही की हे तुम्ही एकदम सोडा. मग त्याला हळूहळू त्याची करन्सी कशी करायची की पाच वेळा खात आहे. आणि मला असं वाटतं की कशाला खातोस बाबा, कशाला खाल्लं तू, आता तरी तू सोडून दे तंबाखू गुटखा जे पण आहे. कारण की सेलिब्रिटीज काय करतात, सेलिब्रिटीज आपले म्हणजे आपलं नाव कमवण्यासाठी, पैसा कमवण्यासाठी या सगळ्या कंपनीज काढतात. ते खातात का, ते खातात का मला एक सांगा. ते खात नाही, पण खातो कोण, खातो आपण. आणि त्याच्यामुळे पूर्ण आपली फॅमिली खराब होऊन जाते. मुलं लहान लहान असतात, म्हणजे मला त्यावेळेस फार फील होतं की नको आता कसं सांगू यांना की तुमची कोणती स्टेज आहे. जसं तंबाखू, आणि त्याच्यावरच मी स्पेशली इथे हे बोलणार आहे. तंबाखू आणि सिगरेट किंवा पान मसाला किंवा गुटखा हे याच्यामध्ये इतके
आयोजित करतोय. तर यापुढे मी अम, या दात तपासणी या कार्यक्रमाचं ऑफिशियली प्रोग्राम चालू झाला असं डिक्लेअर करतो आणि निधी मॅम यांना मी अ, याचं पुढे मार्गदर्शन करण्यासाठी इन्व्हाइट करतो.
इथे उपस्थित असलेले स- सर्व मान्यवर आणि माझ्या गावकरी बंधू आणि भगिनींनो.
प्रदीप दैवतकर, मीडिया प्रतिनिधी, New Shahu Raje News, Sangvi.